नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तसंही आपल्या सर्वांकडे ब्रश आणि सॉक्स हा असतोच. मग तुम्ही कधी या ब्रशला सॉक्समध्ये टाकून बघितला आहे का, किंवा त्यामुळे आपल्या रोजच्या कामामध्ये काय फायदा होतो हे कधी आजपर्यंत जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर अशा महत्त्वाच्या रोजच्या उपयोगात येणाऱ्या useful tips आणि ट्रिक्स बघणारच आहोत. पण त्याचबरोबर सॉक्समध्ये ब्रश ठेवल्यानंतर त्याचा काय फायदा होतो हे सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा. तर या ठिकाणी पहिली टिप्स होते ती म्हणजे पेटीकोटसाठी. प्रत्येक महिलेकडे पेटीकोट हा असतोच, किंवा पेटीकोट नसला तर पॅन्टसुद्धा असते. मग पॅन्ट पेटीकोट म्हटलं की त्याला नॉडसुद्धा असते. मग ती नॉड प्रत्येक वेळेस जास्त दिवस टिकतेच असं नाही, कधी कधी ती खराब होते, निघते. मग अशा वेळेस प्रत्येक महिला काय करते की रेग्युलरप्रमाणे काटेपिन घेते आणि अशा पद्धतीने पॅन्टची जी नॉड आहे ती घालायला सुरुवात करते. पण असं अजिबात करायचं नाही आहे, यामुळे तुमचा वेळही जातो आणि हे किचकटसुद्धा काम होऊन जातं. तर यावेळेस आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने आपण याची नॉड वळणार आहोत. त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एक पेन, जो की आपल्या सर्वांच्याच घरी असतो. इमर्जन्सीमध्ये तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा, कमी वेळेमध्ये लवकर तुमची नॉड ओवल्या जाईल. आणि जे टोपण आहे बघा, त्या टोपणामध्ये मी व्यवस्थित अशा प्रकारे जी नॉड आहे ती ठेवली आणि त्यानंतर पेनचं टोपण लावून घेतलं. त्यानंतर बघा रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. अगदी सेकंदामध्ये आपली जी नॉड आहे ती ओवून होणार आहे. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा अगदी सेकंदामध्ये आपल्या ज्या पेटीकोटची जी नॉड आहे ती या ठिकाणी ओवून झालेली आहे आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघितला. तर बघा, जर तुम्ही हे जर काटेपिनने जर ओवत बसला तर भरपूर असा वेळ जातो आणि आपल्याला कंटाळासुद्धा येऊन जातो. तर असं अजिबात करायचं नाही आहे. त्यानंतर आता हे नॉडचे दोघं जे टोकं आहे ते व्यवस्थितरित्या एकमेकाला बांधून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली जी नॉड आहे ती परत कधीच निघत नाहीत. I hope की ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे ड्रेसच्या घडीसाठी. आता बघा, आपल्या सर्वांकडे भरपूर असे कपडे असतात. मग आपण काय करतो की त्याचं टॉप, ओढणी आणि पॅन्ट अशा पद्धतीने फोल्ड करून ठेवतो, ज्यामुळे आपल्या कपाटामध्ये दुसरे जे कपडे ठेवण्यासाठी जागासुद्धा शिल्लक राहत नाही. तर अशा पद्धतीने कपड्यांची घडी अजिबात घालायची नाही आहे, कारण बघा एवढ्याशा दोनच ड्रेस आहे पण त्याची घडी बघा केवढी मोठी जागा अडकून बसते. जर तुम्ही या सोप्या पद्धतीने जर कपड्यांची घडी जर घालून ठेवली तर कपाटामध्ये भरपूर जागा शिल्लक राहील. तर बघा अशा पद्धतीने ड्रेस जो आहे, टॉप जो आहे तो अशा पद्धतीने उलट्या साईडने करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या ज्या स्लीव्ज आहे त्या अशा पद्धतीने फोल्ड करायच्या आहे. हा ड्रेस घेतलेला आहे ऑनलाईन फक्त 400 रुपयाला मेशोवरतून. जर तुम्हाला आवडला असेल, घ्यायचा असेल तर मी याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकतात. खूप क्वालिटी सुंदर आहे आणि यावरती पॅन्ट ओढणी दोघंही मिळत आहे. अजून काय पाहिजे, 400 रुपयामध्ये एवढा स्वस्तात ड्रेस मिळतोय अगदी क्वालिटीसोबतच आणि रिझल्ट तुम्ही बघू शकतात.
सुंदर कपडा आहे, मी स्वतःसाठी हा घेतलेला आहे आणि माझं असं नाही की दुसऱ्यांना लॉसमध्ये मी कधी घालते, असं अजिबात नाही आहे. प्रत्येकाचा फायदा झालाच पाहिजे असं मला वाटतं, म्हणून मी जे चांगले असते कपडे तेच तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा आता हा मधला जो भाग आहे त्यामध्ये आपल्याला ओढणी आणि पॅन्ट ठेवायचे आहे आणि वरच्या साईडने आता हे दोघं जे बाजू आहे त्या व्यवस्थित अशा पद्धतीने फोल्ड करायचे आहे. अगदी सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे. त्यानंतर बघा आता हा वरचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने एक वेळेस अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. त्यानंतर खालचा उरलेला भागसुद्धा अशा पद्धतीने एकदा फोल्ड करून या ठिकाणी एक पॉकेट तयार होतं, त्यामध्ये व्यवस्थितरित्या याला ठेवून द्यायचं आहे. आणि बघा अगदी कमी जागेमध्ये जर तुम्ही अशा पद्धतीने जर घड्या घातल्या तर कपाटामध्ये तुमचे भरपूर कपडे मावतील आणि जागासुद्धा शिल्लक राहील. आणि जर तुम्ही कुठे ट्रॅव्हलिंगला जात असाल तर त्यावेळेसुद्धा तुम्ही कपड्यांच्या घड्या अशा पद्धतीने घालून घेऊन जाऊ शकतात, जेणेकरून आपल्या बॅगमध्ये सुद्धा भरपूर कपडे मावतील. I hope की ट्रिक आवडली असेल आणि हो ट्रिक आवडली असेल तर कमेंटमध्ये तुम्ही तुमचं गावाचं नाव मला नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठून बघता येते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अशा हेवी ड्रेस म्हणा किंवा साड्या म्हणा आपल्याकडे असतात, मग त्या धुवायला गेलं की त्याचे जे वर्क असतात खूप हेवी असतं आणि ते खराब होतं पाण्याने. आपण ब्रशने किंवा मशीनमध्ये जर धुतलं तर हे सर्व निघून जातं, तर शाईनसुद्धा त्याची निघून जाते. तर असं अजिबात करायचं नाही आहे, ब्रशचा वापर अजिबात करायचा नाही. आणि हा जो ड्रेस आहे पिंकवाला, हा सुद्धा मी ऑनलाईनच घेतलेला आहे खूप कमी किमतीमध्ये. याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर बघा या आपल्याला घ्यायचा आहे सॉक्स आणि सॉक्समध्ये हा ब्रश ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला कपडे धुवायचे आहे. यामुळे जे वर्क असतं ड्रेसला म्हणा किंवा साडीला म्हणा ते अजिबात निघत नाही, खराबसुद्धा होत नाही. I hope की तुम्हाला सर्व ट्रिक आवडले असेल. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चलो भेटूया नेक्स्ट.